गेले काही दिवस राज्यात धुमशान घालणाऱ्या मान्सून पावसाचा जोर ओसरलाय. आज बावीस ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी तसंच पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर तुरळक ठिकाणी जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह मुख्यतः पावसाची उघडीप राहण्याची शक्यता आहे. मान्सूनचा जोर कमी झाला असला तरी कोकण, घाटमाथा, मध्य महाराष्ट्रात जोरदार सरी कोसळल्या. विदर्भ, मराठवाड्यात हलक्या ते मध्यम पावसाने हजेरी लावली. गुरुवारी म्हणजेच काल एकवीस ऑगस्ट रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोयना नवजा येथे सर्वाधिक तीनशे नव्वद मिलीमीटर पावसाची नोंद झाली. अनेक ठिकाणी शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झालाय. गुरुवारी दिवसभर राज्यात पावसाचा जोर कमी झाला होता. अनेक ठिकाणी ऊन सावल्यांच्या खेळात पावसाची उघडीप होती. आज बावीस ऑगस्ट रोजी रायगड, रत्नागिरी, पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार सरींचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. उर्वरित राज्यात ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे. पावसाची उघडीप असलेल्या भागात ऊन सावल्यांचा खेळ कायम राहण्याची शक्यता आहे.